महाराष्ट्रात आरक्षणाचा प्रश्न चिघळलेला असतानाच आता आदिवासी समाजातही असंतोषाचे वारे वाहू लागले आहे आदिवासी प्रवर्गात इतर जातींचा समावेश करण्याच्या तीव्र संताप व्यक्त होत असून या पार्श्वभूमीवर एकलबी आदिवासी परिषद संघटनेचे संस्थापक मंगेश आवताडे यांनी ठाम भूमिका मांडली आहे या संदर्भात आज कोपरगाव तहसील कार्यालयात अनेक समाज बांधवांसह तहसीलदार महेश सावंत यांना निवेदन देण्यात आले दरम्यान आदिवासी प्रवर्गात इतर कुठल्याही जातींचा समावेश करण्याचा प्रयत्न झाला तर राज्यभर उग्र आंदोलन उभारण्यात असा इशारा औताडे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिला आहे आदिवासी जमातीमध्ये या ठिकाणी कुठल्याही जमातीला या ठिकाणी आरक्षण देऊ नये अथवा प्रमाणपत्र देऊ नये आणि वेळापूर येथील गट नंबर एकशे त्रेसष्ट दोनशे वीसच्या संदर्भामध्ये मान्य तहसीलदार यांना या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे आमची मागणी अशी आहे की या ठिकाणी आरक्षणाचा या ठिकाणी फॅट निर्माण झालेला आहे परंतु या ठिकाणी असंविधानिक मागणी काही समाज म्हणतोय की आम्हाला आदिवासीमध्ये आरक्षण द्या पण आम्ही या ठिकाणी सांगू इच्छितो की आदिवासीमध्ये आरक्षण घेण्यासाठी त्यामध्ये आदिवासीमध्ये या ठिकाणी जन्म घ्यावा लागतो आणि जर अशा प्रकारचा जर या ठिकाणी कोणी असंविधानिक मागणी करत असेल आणि जर शासन त्याला प्रोत्साहित करीत असेल तर महाराष्ट्रामध्ये एकलव्य आदिवासी परिषद संघटना महाराष्ट्र राज्य रॉयल टायगर रूप महाराष्ट्र राज्य वनवा पेटावल्याशिवाय राहणार नाही ना, तुम्ही अनेक आंदोलन पाहिले असतील अनेक मोर्चे पाहिले असतील परंतु आम्ही आंदोलन मोर्चे करणार नाही मुंबईचा जा जाण्याचा जा या ठिकाणी जे महार्ग आहे पाण्याच्या ठिकाणी नरकंड्या फोडून टाकू या ठिकाणी पूर्ण रेल्वेचे रेल्वे पूल या ठिकाणी टाकू आणि चक्का जाम नव्हे तर संपूर्ण कुठलीच या ठिकाणी वाहतूक होणार नाही एवढ्या या ठिकाणी आज एकलव्य आदिवासी परिषद आणि रॉयल टायगर ग्रुपच्या वतीनं इशारा देऊ इच्छितो प्रशासनाला